नमस्कार मंडळी, कसे आहात? सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या कुरवड्यांच्या चुऱ्यापासून बनवलेली नवीन अशी एक भाजी बनवणार आहोत. चला तर त्यासाठी लागणारे आपण साहित्य बघून घेऊया. आज आपण गव्हाच्या कुरवड्यापासून भाजी बघणार आहोत. त्यासाठी मी हे कुरवड्याचा चुरा होता माझ्याकडे, तो मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता, नॉर्मल पाण्यामध्ये. त्यासाठी एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, आपलं काळं तिखट आणि हळद. इकडे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपण दोन चमचे तेल टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे, आपण कांदा टाकून घेऊया. कांदा असा मस्त भाजायचा आहे. कांदा आपला असा भाजत आलेला आहे. त्यामध्ये आपण आता टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो पण भाजून घेऊया. ही भाजी खायला खूप भारी लागते. हे मस्त असं टोमॅटो भाजलेला आहे. त्यामध्ये आता आपण मसाले टाकूया. हे आपले हळद आहे चवीनुसार, आपला घरचा काळा मसाला, तर हा हलवून घेते मी. आता तेलामध्ये जरा कोथिंबीर टाकून घेते आणि वरतून पण आपण टाकणार आहे. मसाल्यासोबत जरा टाकून घेते. आता हा मस्त भाजून घेऊया आणि त्यामध्ये आपण कुरवड्याचा चुरा टाकायचा आहे भिजवून घेतलेला. हे असं मस्त भाजलेलं आहे बघा. आता मी हे कुरवड्याचा चुरा टाकून घेते. हे मस्त असं हलवून घ्यायचं. ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण आपण कुरडया बनवताना मीठ टाकलेलं असतं, त्यानुसार आपण मीठ टाकायचं आहे. अजिबात पाणी न टाकता हे भाजीला बनवायचे आहे. खायला एकदम भारी मस्त लागते.
आपण डब्यावर नेऊ शकता, मुलांच्या डब्याला देऊ शकता. झटपट होणारी अशी भाजी आहे ही. बघा, मी आता जरा झाकण ठेवून एक वाफ काढून घेते, मग भाजी तयार होईल. हे बघा, ही मस्त अशी वाफ काढून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ आपण आणि आता हे हलवून घेऊया. खायसाठी तयार आहे. मी आता प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा मंडळी, खाण्यासाठी तयार आहे आपली गव्हाच्या कुरवड्यापासून बनवलेली भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.